आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पहिला जो मतदान अधिकारी आहे यानं कोणकोणती कामं करायची, यांचे कार्य काय याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर बघा, सगळ्यात अगोदर जो पहिला मतदान अधिकारी आहे यानं प्रथम मतदान अधिकारी यांच्याकडं निवडणुकीची चिन्हांकित मतदार यादी आहे, ही यादी या ठिकाणी असणार आहे आणि या यादीचा वापर करून मतदाराची ओळख पटवण्याची जबाबदारी ही मतदान अधिकारी क्रमांक एक यांची असणार आहे. मतदार प्रथम या मतदार अधिकाऱ्याकडे जाईल व स्वतःचे नाव सांगेल किंवा बी एल ओ किंवा उमेदवार यांनी दिलेल्या मतदाराचे नाव व अनुक्रमांक नमूद असलेली ओळख चिठ्ठी दाखवील. तथापि मतदार अधिकाऱ्यांना अशा ओळख चिठ्ठीची सक्ती करता येणार नाही. जर एखाद्या मतदाराकडे कुठल्याही प्रकारची ओळख चिठ्ठी नसेल तर अशा वेळेला मतदार अधिकारी क्रमांक एक याने त्या मतदाराचं नाव आपल्याला दिलेल्या चिन्हांकित मतदार यादीमध्ये शोधायचं आहे आणि शोधल्यानंतर त्याची ओळख ही त्या ठिकाणी पटवायची आहे. मतदाराचे मतदार यादीतील नाव शोधून मतदान अधिकारी एक मतदाराला ओळखीचा पुरावा सादर करण्यास सांगतील. आता या ठिकाणी निवडणूक आयोगानं ओळखीच्या पुराव्याखातर काही ठराविक अशी कागदपत्र दिलेली आहेत. आयोगाच्या सूचनानुसार ओळखपत्र वा ओळखीसाठी आवश्यक इतर पुरावे अनिवार्य केलेले आहेत. प्रत्येक निवडणुकीच्या वेळी आयोग इतर ओळखीचे पुरावेबाबत वेगवेगळे आदेश हे निर्गमित करत असतात किंवा आदेश जाहीर करीत असतात. आता एखाद्या मतदाराने कुठल्याही प्रकारचा जर पुरावा आणला नसेल तर मतदान अधिकारी क्रमांक एक यांनी त्या मतदाराला मत नोंदवण्यासाठी परवानगी देऊ नये. मतदाराच्या नावाचा तपशील मतदान अधिकारी मोठ्याने वाचून दाखवतील आणि ज्याद्वारे त्या ठिकाणी जे उपस्थित प्रतिनिधी आहेत, उमेदवाराचे प्रतिनिधी म्हणून काही, आता मतदार हा नेमका पुरुष आहे, स्त्री आहे का नपुसकलिंगी आहे यावरती त्या ठिकाणी कोणती खूण करायची हे आपण पाहणार आहोत. तर बघा, जर पुरुष व स्त्री मतदाराची सुलभ पडताळणी व गणना करण्यासाठी स्त्री मतदार जर असेल तर स्त्री मतदाराच्या अनुक्रमांकाला गोल करण्यात येईल आणि तृतीयपंथी मतदाराच्या अनुक्रमांकाजवळ एक चांदणीसारखा म्हणजेच स्टार अशा प्रकारची खूण ही करण्यात येईल. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. जर पुरुष मतदार असेल तर पुरुष मतदाराच्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर त्याच्या फोटोवरती मतदार यादीमध्ये लाल शाईने तिरपी रेषा ओढायची आहे. जर एखादा मतदार ही स्त्री असेल तर अशा वेळेला तिच्या फोटोवरती तिरपी रेषा ओढून तिचा जो डाव्या साईडला अनुक्रमांक लिहिलेला आहे त्या अनुक्रमांकाला गोल करायचे आहे. तसंच जर एखादा मतदार हा तृतीयपंथी असेल, एखादा मतदार हा तृतीयपंथी असेल तर अशा वेळेला लाल शाईने तिरपी रेषा ओढायची आहे आणि त्याचा जो अनुक्रमांक आहे या अनुक्रमांकाजवळ स्टार अशी खूण करण्यात यावी. या गोष्टी आपल्याला बारकाईने समजून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ज्या वेळेला आपण स्त्री, पुरुष आणि तृतीयपंथी यांची एकूण संख्या काढू त्यावेळेला आपल्याला हे फायद्याचं राहणार आहे. फक्त वोटर सूचना स्लिप च्या आधारे मतदार मतदारास मतदान करता येणार नाही. व्ही आय एस घेऊन येणाऱ्या मतदारास ओळखपत्र किंवा इतर ओळखीचा पुरावा सादर करणे आवश्यक आहे. वर पडदानशीन म्हणजेच बुरखाधारी ज्या महिला आहेत अशा महिला मतदार पुरेसे असतील तर त्या महिला मतदारांची ओळख पटवण्यासाठी महिला मतदान अधिकारी यांची सुद्धा त्या ठिकाणी नेमणूक केलेली असते, नेमणूक केली जाईल. तर अशा बुरखाधारी ज्या महिला आहेत यांची ओळख पटवण्याचं काम हे त्या ठिकाणच्या महिला मतदान अधिकारी हे करणार आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये पहिल्या मतदान अधिकाऱ्यांचं कार्य काय आहे हे आपण जाणून घेतलेलं आहे. याच्या पुढील व्हिडिओमध्ये दुसरा मतदान अधिकारी कोणते कार्य करणार आहे, त्याचं कार्य काय आहे, त्याची जबाबदारी काय आहे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. धन्यवाद.